आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे. आज लासलगावमध्ये कांदा आवक ही तीनशे पन्नास नग कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूयात काय होते. लासलगाव ए पी एम सीमध्ये कमीत कमी कांद्याला आठशे रुपये प्रति क्विंटल असा कमीत कमी दर पाहायला मिळाला, तर जास्तीत जास्त एक हजार सातशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल म्हणजे सतरा रुपये ब्याण्णव पैसे प्रति किलो असा जास्तीत जास्त बाजारभाव लासलगावमध्ये होता. तर सरासरी बाजारभाव हा एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत लासलगावमध्ये सोळाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत सरासरी आजचे कांदे विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.